ग्राहक संरक्षण समिती ग्राहक जनजागृती अभियान मेळावा संपन्न. नाशिक जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा दोन हजार चोवीस पहिली ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. औदुंबर लॉन्स, ता तारवाला नगर, मेरी R T O corner, Rashbehari road, Nashik. प्रमुख अतिथी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष दादाभाऊ केदारे सर, वरिष्ठ पोलीस अधीक्षक अतुल डहाके sir, Mhasrul police station Manish Sanap sir, सहाय्यक आयुक्त अन्न प्रशासन विभाग, तसेच आयोजक डॉक्टर अविनाश झोटिंग साहेब, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अर्चना पाटील झो झोटिंग, राष्ट्रीय मार्गदर्शक सौ रोहिणी जाधव मॅडम, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार चव्हाण, राष्ट्रीय मार्गदर्शक यांच्या उपस्थितीने नाशिक जिल्हा म- विद्यार्थी चित्रकला स्पर्धा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी.
आहोत त्या विद्यार्थ्यांनी पुढे पुढे यायला हवं. Purva Praveen Mudgal, standard fourth. Prathamesh Bagul, standard third.
टाळ्या होऊ द्या जोरदार.
आणि
तुमच्यातलेच मित्र आणि तुमचे मित्र मैत्रिणी.
रुद्राविका शेवाळे, स्टँडर्ड फर्स्ट.
मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी प्लीज जॉईन व्हावं.
रुद्राविका शेवाळे, इयत्ता पहिली, रुद्राविका.
सर, इकडे घ्या. अ, इकडे घ्या. अ, मी काय म्हणतो,
.